श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत maghpornima. या माघ पौर्णिमेला माघी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. maghpornima ही अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र तिथी मानली जाते. या दिवशी गंगेच्या पाण्यामध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करतात, त्यामुळे या दिवशी स्नानाला देखील खूप महत्त्व दिलं जातं. गंगेच्या पाण्याने स्नान केल्याने आपल्या हातून घडलेली वाईट कर्म ही नष्ट होतात आणि सुखाचे दिवस प्राप्त होतात. तसेच भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तसेच या दिवशी सर्व देवी देवता हे पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून काही उपाय सेवा केल्या तर त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा केली जाते. तसेच हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या माघ पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू उतरून टाकल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय मुलांसाठी आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते साडेनऊ दहा वाजेपर्यंत ही एक वस्तू जी आहे तर ती मुलांवरून उतरून टाकायची आहे. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मुलांवरती कोणतेही संकट, विघ्न, अडचणी येऊ नये असं वाटत असतं. यासाठी आई वडील भरपूर प्रयत्न देखील करत असतात. परंतु या प्रयत्नांसोबतच आपण काही विशेष तिथीवरती मुलांसाठी उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात.
अमावस्या आणि पौर्णिमा हा असा दिवस आहे, या दिवशी खास करून मुलांसाठी विशेष असे उपाय जे आहेत तर ते केले जातात. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, सतत किरकिर करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा शिक्षण घेणारी मुलं असेल, त्यांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल, त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल किंवा तुमची मुलं जी काही वाचतात लिहितात परंतु ते त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा मुलांना वाईट व्यसन लागलं असेल किंवा अगदी तुमच्या घरामध्ये भरपूर शिकलेली मुलं आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा लग्नाचे वयाचे मुलं मुली आहेत परंतु त्यांच्या मनासारखा जोडीदार त्यांना मिळत नसेल, विवाह योग हा जुळून येत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. आपल्या मुलांच्या कुंडलीमधले काही ग्रह असतात तर ते कमकुवत झालेले असतात किंवा आपल्या मुलांना काही नजरबाधा जी आहे तर ती लागलेली असते आणि यामुळे यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या मुलांना येत असतात. आता नजरबाधा ही फक्त बाहेरच्याच व्यक्तीची लागते असं नाही, तर घरातल्या व्यक्तींची सुद्धा मुलांना नजर ही खूप पटकन लागत असते. यामुळे मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो मुलांसाठी करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. यानंतर ना तुम्हाला एका प्लेटमध्ये तीन लाल मिरच्या ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. सुकलेली लाल मिरची जी असते तर ती तीन घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला चिमूटभर खडे मीठ जे असतं तर ते घ्यायचं आहे. थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतर कांद्याची जी वरची साल असते वाळलेली तर थोडीशी कांद्याची साल घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला तीन अखंड फुलाच्या लवंग घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घेऊन या वस्तू मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर ना आपल्याला यामध्ये दोन कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि ह्या वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. जर तुमच्याकडे चूल असेल तर ह्या वस्तू तुम्ही चुलीमध्ये सुद्धा टाकून जाळू शकतात. चूल नसेल तर मग तुम्हाला कापराच्या वड्या ठेवून या वस्तू जाळायच्या आहेत. जेव्हा आपण या वस्तू जाळतो तेव्हा मुलांना लागलेली नजर, नकारात्मकता, दोष हे नष्ट होतात आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. आता जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर मग तुम्हाला दोन मुलांसाठी वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि यानंतरनं या सगळ्या वस्तू तुम्हाला एकत्र करून कापराच्या वड्या ठेवून त्या तुम्हाला जाळायच्या आहेत. जर तुमचा मुलगा किंवा मुलगी ही बाहेरगावी शिकायला असेल तर मग मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्हाला हा उतारा करायचा आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती मुलांवरून उतरून टाकायची आहेत. यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर या दिवशी मुलांसाठी भाताचा उतारा देखील केला जातो. हा भाताचा उतारा जो आहे तर तो या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच केला जातो. तर हा भाताचा उतारा कसा करायचा आहे त्याचा व्हिडिओ जो आहे तर तो काल मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो उपाय देखील अगदी शंभर टक्के प्रभावी आहेत. अनेक जणांना हा उपाय करून त्याचा फायदा देखील झालेला आहे. तर तो एक उपाय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. त्या व्हिडिओची लिंक जी आहे तर ती या व्हिडिओखाली मी देत आहे, तिथून जाऊन तुम्ही तो व्हिडिओ जो आहे तर तो पाहू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.